महायुतीतल्या घटक पक्षांनी आतापासूनच विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपासाठी आक्रमक पवित्रा घेतलाय. राष्ट्रवादी काँग्रेसनं पंच्याऐंशी जागांवर दावा केलेला आहे, तर महादेव जानकरांनी जागा वाटपासाठी नवा फॉर्म्युला मांडलाय. त्यामुळे महायुतीची डोकेदुखी वाढलेली आहे.
राज्यातील सगळ्याच पक्षांना विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर सगळे पक्ष विधानसभेसाठी आता सज्ज झाले आहेत. अजित पवारांनी पक्षाच्या बैठकीत पंच्याऐंशी जागा लढण्याचं स्पष्ट केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसनं तर विधानसभेच्या एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी त्यांना किती जागा हव्या आहेत हेच स्पष्टपणे सांगून टाकलंय. शिवसेनेची ही पंच्याऐंशी ते नव्वद जागा लढवण्याची ताकद आहे. शिवसेनेनं लोकसभा निवडणुकीत सात जागा जिंकून त्यांचं राज्यातलं वर्चस्व सिद्ध केलंय. मात्र महायुतीत जागा वाटपावरून वाद होऊ नयेत म्हणून या विषयावर भाष्य करणार नसल्याचं शिवसेनेकडून स्पष्ट करण्यात आलंय.
आम्हाला किती प्रश्न विचारले तरी आज आमच्या सगळ्या पक्षाच्या नेत्यांना तंबी देण्यात आलेली आहे, प्रवक्त्यांना सुद्धा, की महायुतीमध्ये कुठल्याही प्रकारे वादविवाद निर्माण होईल अशा प्रकारची भूमिका कोणी प्रवक्त्यांनी पण घेऊ नये आणि कुठल्या लोकप्रतिनिधींनी घेऊ नये. त्यामुळे त्या विषयावर आम्ही बिलकुल बोलणार नाही.
अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसला पंच्याऐंशी जागा हव्या असल्याचं स्पष्ट केलंय. लोकसभा निवडणुकीत अवघी एक जागा मिळाली असली तरी राष्ट्रवादी काँग्रेसला विधानसभेत पंच्याऐंशी जागा हव्या आहेत. महायुतीतील मोठे पक्ष जास्त जागांची मागणी करत असताना इतर घटक पक्षांनीही त्यांच्या मागण्या मांडायला सुरुवात केली आहे. राष्ट्रीय समाज पक्षाच्या महादेव जानकरांनी तीस जागांची मागणी केली आहे, तर भाजप, शिवसेना आणि एनसीपीनं त्यांच्या वाट्याच्या प्रत्येकी दहा जागा देण्याचा फॉर्म्युला महादेव जानकरांनी सांगितला आहे.
आम्हाला बी त्यांनी कमीत कमी एक दहा दहा जागा देण्याचा प्रयत्न करावा. शिंदे साहेबांनी दहा, अजितदादांनी दहा आणि देवेंद्र फडणवीसनी दहा, अशा तीस जागा राष्ट्रीय समाज पक्षाला मिळावी अशी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे.
पण साहेब, मागच्या वेळेला तुम्ही सहा जागा लढलेला होतात, यावेळेला तीस जागांची तुम्ही मागणी करता आहात. मागणी जास्त मोठी नाही आहे.
नाही, मागच्या बारीने सहा दिले त्या ती बीजेपीने दिल्या होत्या. हे दोघं आता प्लेअर आलेत ना, बीजेपीच्या कोट्यातून मला सहा दिल्या त्या, आता ह्यांनी ह्यांचा कोटा दिला पाहिजे ना.
mahadev jankar यांचा लोकसभेत पराभव झाला होता, त्यामुळे विधान परिषदेवर त्यांचं पुनर्वसन केलं जाईल अशी अपेक्षा होती. मात्र त्यांच्याऐवजी पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन करण्याला प्राधान्य देण्यात आलं. सदाभाऊ खोत यांनाही उमेदवारी देण्यात आली आणि जानकर यांचा पत्ता कट झाला. अशावेळी जानकर यांनी वेगळीच खेळी करून महायुतीकडे तीस जागांची मागणी केली आहे. आधीच भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीत जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू आहे, त्यात आता जानकरांनी त्यांची मागणी रेटली आहे.
Mahadev जानकरांना मानणारा वर्ग राज्यात मोठा आहे. खास करून धनगर समाज मोठ्या प्रमाणात जानकरांच्या सोबत आहे. बारामती लोकसभा मतदारसंघ, माढा आणि परभणी या भागात जानकरांची काही प्रमाणात ताकद आहे. त्यातच लोकसभा निवडणुकीत राज्यात झालेल्या पराभवाच्या पार्श्वभूमीवर महायुती जानकरांना नाराज करू शकत नाही. परिणामी महादेव जानकरांच्या मागणीला महायुती कशा प्रकारे प्रतिसाद देते याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, news eighteen Lokmat.